लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. इस्लामपूरमधील खुनातील दोन आरोपींना अटक. इस्लामपूरमधील खून प्रकरणातील दोन आरोपींना अटक करण्यात आली. अवघ्या काही तासातच आरोपींना पकडण्यात इस्लामपूर पोलिसांना यश आलं. यश माने व वैभव थोरात हे दोघे राहणार इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असं अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. तर नितीन संजय पालकर राहणार इस्लामपूर याचा पानशॉपमधील माव्याचे पैसे न दिल्याच्या कारणावरून खून केल्याची दोघांनी कबुली दिली. सविस्तर माहिती अशी की बुधवारी दिनांक तेवीस एप्रिल रोजी मयत नितीन पालकर याने यश माने याचे पानशॉपमध्ये माव्याच्या बिलाचे पैसे न दिल्याच्या कारणावरून भांडण झालं होतं. याच भांडणाचा राग मनात धरून यश माने, वैभव थोरात यांनी संगनमत करून कोयता व चॉपरने काल गुरुवारी भर दुपारी अजिंक्य बाजार समोरील रस्त्यावर नितीन संजय पालकर याच्या अंगावर सपासप वार करून खून केला. यामध्ये नितीन पालकर याचा मृत्यू झाला होता. यावरून करण आनंदा जाधव वय एकवीस राहणार किसान नगर यांनी वरील दोन संशयित आरोपींविरुद्ध इस्लामपूर पोलिसात फिर्याद दिली होती. तसेच यातील फिर्यादी यांना कानाखाली मारून जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली होती. यावरून सदरचा गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला आहे. तर गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी की इस्लामपूर येथील कुख्यात गुंड नितीन संजय पालकर वय पस्तीस याचा धारदार शस्त्राने वार करून खून केला. गुरुवार दिनांक चोवीस रोजी भरदिवसा येथील वाळवा बाजार समोर घडलेल्या या थरारक घटनेने शहरात एकच खळबळ माजली. पालकर याच्यावर खून, खुनाचे प्रयत्न, खंडणी, हाणामारी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याला मोक्काही लावण्यात आला आहे. तो सध्या जामिनावर बाहेर होता. गुरुवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान अजिंक्य बाजारजवळ असलेल्या एका पानटपरीसमोर पालकर याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला होता. गुरुवार हा बाजारचा दिवस असल्याने या ठिकाणी मोठी वर्दळ होती. भर रस्त्यात रहदारीच्या ठिकाणीच हा हल्ला झाल्याने एकच आरडाओरडा झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पालकर याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. खुनाची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक मंगेश चव्हाण, पोलीस निरीक्षक संजय हरुगडे घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी संशयितांच्या अटकेसाठी पोलिसांना सूचना केल्या.
दोघा हल्लेखोरांनी हा खून केल्याचे प्रत्यक्षदर्शींनी समजलं होतं. हल्लेखोरांच्या अटकेसाठी पथके रवाना करण्यात आली होती. अखेर काही तासातच संशयित आरोपींना पकडण्यात इस्लामपूर पोलिसांना यश आले. त्यांच्यावर भारतीय न्याय कलम एकशे तीन एक, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच सह शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात.